स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी नेहमीच राजकीय स्वार्थ पाहिलाय अशी खरमरीत टीका खासदार धैर्यशील माने यांनी आज केली. स्वाभिमान जपणार असं सांगणारे राजू शेट्टी लाचारी पत्करून महाविकास आघाडी नेत्यांच्या पायऱ्या का झिजवतायत असा बोचरा सवालही खासदार माने यांनी उपस्थित केला.
स्वाभिमान असेल आणि लाचारी पत्करायची नसेल तर कुणाशी चर्चा करायचंच कारण नाही. त्यांचा मार्ग त्यांनी निवडलेला आहे आणि पहिल्या दिवसापासून तो डायलॉग ते म्हणतायत. पण दुसऱ्या बाजूला इलेक्शनच्या गणितासाठी म्हणून हा वैचारिक गणित नाही किंवा एखादी आयडिओलॉजिकल युती नाही. त्यांच्या साखर कारखानदारांच्या बरोबर युती ज्यावेळी ते करतात त्यावेळी ते त्याला कुठली आयडिओलॉजी त्या ठिकाणी असते, त्यामुळे ते आयडिओलॉजिकल युतीमध्ये पडत नाहीत, इलेक्टोरियल युतीकडे त्या ठिकाणी ते लक्ष देतात. मी कसा निवडून येईन एवढाच त्यांचा निव्वळ प्रयत्न चालू आहे. महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी नावाची जी संघटना ते चालवत आहेत त्यामध्ये किती खासदार या ठिकाणी ते उभा करतायत, किती ठिकाणी आमदार त्यावेळी ते उभा करतायत, किती जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सदस्यांना त्या ठिकाणी ते राज्यभरामध्ये बळ देत आहेत. ते आत्ता निव्वळ आपल्यापुरतं सेल्फ सेंट्रिक राजकारण त्या ठिकाणी करतायत. ते कुठल्याही पद्धतीचं स्वाभिमानीच्या नावाखाली खरं तर लाचारीच पत्करायचं काम ते त्या ठिकाणी करतायत. एखादा निर्णय जर एखादा पार्टीचा नेता घेत असेल तर नाव स्वाभिमानी ठेवून काही स्वाभिमान जागृत करता येत नाही. त्याला खऱ्या अर्थानं स्वाभिमानी वागावं लागतं. त्यांचं दरवेळी जर बघितलं धोरण तर न नवनवीन गोष्टी त्या ठिकाणी त्यांनी केलेल्या आहेत. एका भूमिकेशी कधीही ते ठाम राहिलेले नाहीत आणि त्या त्या वेळेच्या प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्या हातामध्ये पदरामध्ये काय पाडून घ्यायचं याच्यासाठी म्हणून त्यांचा सगळा हा अट्टाच असतो. आणि दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे आहेत हे प्रत्येक वेळा ह्या ज- मतदारसंघातल्या जनतेनं या ठिकाणी पाहिलेलं आहे.
शिंदे गटाचे काही उमेदवार बदलले जाणार आहेत ही केवळ अफवा असल्याचंही खासदार धैर्यशील माने यांनी स्पष्ट केलं. आपली उमेदवारी सुरक्षित असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत.